बदलापूर शहरामध्ये अनधिकृत बांधकामांवरती आपण जर पाहिलं तर नगरपालिकेच्या माध्यमातून तोडक कारवाई होते. सध्या आपण बदलापूर पूर्व येथील अंबरनाथ बदलापूर जोडणाऱ्या मुख्य रस्त्यावरती आहोत. माझ्या पाठीमागे तुम्ही जर पाहिलं तर एका नामांकित गाडीचं हे शोरूम आपल्याला पाहायला मिळतंय. त्यांनाही या ठिकाणी कारवाईचं सांगण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर आपण जर बघितलं तर या सर्व शोरूममध्ये काम करणाऱ्या कर्मचाऱ्यांची एक धावपळ आपल्याला पाहायला मिळते. कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन कुठेतरी आज ऍक्शन मोडमध्ये आलेलं आहे. माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आपण जर पाहिलं तर कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या कामांवरती प्रश्नचिन्ह निर्माण करण्यात आलेलं आणि या संपूर्ण नगरपालिकेच्या कारवाईमध्ये आपण बघू शकतो ही तारांबळ लोकांची उडालेली आपल्याला पाहायला मिळते आणि एका नामांकित गाडीचं हे शोरूम आहे, त्याच्यावरती ही कारवाईची टांगती तलवार आहे. बाजूला आपण जर बघितलं तर जेसीबीच्या माध्यमातून तोडक कारवाई सुरू आहे आणि ही कारवाई करत करत हळूहळू पुढे हे संपूर्ण कुळगाव बदलापूर नगरपालिकेचा अतिक्रमण विभाग येताना आपल्याला पाहायला मिळतंय. मुख्याधिकारी स्वतः फील्डवरती आहेत आणि त्यांच्या माध्यमातूनही सगळ्यांवरती आम्ही कारवाई करू असं सांगण्यात आलेलं आहे. खरंच जेवढे यादीमध्ये नावं आहेत का त्यांच्यावरती कारवाई केली जाणार का? जे मोठ्या विकासकाची दुकानं आहेत त्यांना त्यांचा आशीर्वाद आहे, नगरसेवकांचा आशीर्वाद आहे, त्यांच्यावरती कारवाई होणार की नाही तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. या संपूर्ण कारवाईविषयी सगळी ही अपडेट जी आहे ती आम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवत आहोत. ही लाईव्ह महत्त्वपूर्ण अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. आपण बघितलं तर बाजूलाही एका नामांकित मोठ्या कंपनीचं आपण बघू शकतो शोरूम आहे, त्याच्यावरती ही कारवाईची टांगती तलवार असणार आहे आणि लवकरात लवकर संपूर्ण हे रिकामी करण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे कर्मचारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात, त्यांच्या माध्यमातून सूचना देण्यात येते. यापूर्वी ही नोटीस जी आहे ती सर्वांना देण्यात आलेली आणि आता आपण बघू शकतो कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन या ठिकाणी ऍक्शन मोडमध्ये आहे. जेवढंही शहरामध्ये अनधिकृत बांधकाम आहे ते पाडलं जाणार का, त्याच्यावरती कारवाई केली जाणार का, तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. आपण मगाशी मुख्य अधिकारी मारुती गायकवाड यांच्यासोबत संवाद साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की दोन टप्प्यामध्ये ही संपूर्ण कारवाई जी आहे ती केली जाणार आहे आणि जेवढ्याही आतमध्ये शोरूममध्ये या गाड्या आहेत त्या तात्काळ या ठिकाणी काढल्या जात आहेत. अनेकांच्या रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी निर्माण होणार आहे, परंतु आता शहराच्या दृष्टिकोनातून ही कारवाई जी आहे ती केली जाते आहे आणि ही कारवाई कशा प्रकारे आहे, याचं नुकसान कशा प्रकारे होत आहे तेही आपण पाहतोय. शहराच्या विकासासाठी खरं तर अत्यंत महत्त्वपूर्ण ही कारवाई समजली जाते. कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासनाला, मुख्य अधिकाऱ्यांना माननीय उच्च न्यायालयाच्या माध्यमातून फटकारण्यात आलेलं, कारवाईविषयी प्रश्नचिन्ह निर्माण केलेला, त्याच्यानंतर आपण पाहू शकतो आता कुठेतरी कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन जे आहे ते या ठिकाणी ऍक्शन मोडमध्ये आलेले आहे आणि नक्कीच या कारवाईनंतर लोकांमध्ये एक भीतीचं वातावरण आहे. तात्काळ आपण जर बघितलं तर या शोरूममध्ये जेवढ्या गाड्या होत्या त्या गाड्या ज्या आहेत या ठिकाणाहून हटविण्यात आलेल्या आहे. प्रशासनाचे अधिकारी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात आणि कुठेतरी या कारवाईमुळे मोठं नुकसान होताना आपल्याला पाहायला मिळतंय. अनेकांच्या रोजगाराचा प्रश्न या ठिकाणी पुन्हा एकदा निर्माण होणार आहे. जर तोडलं तर, परंतु कुळगाव बदलापूर नगरपालिका प्रशासन आता या ठिकाणी ऍक्शन मोडमध्ये आपल्याला आलेलं पाहायला मिळतंय. यांना सांगण्यात आलं येथून हे हटवा आणि तात्काळ आपण बघू शकतो या ठिकाणी हे संपूर्ण जे आहे ते हटविण्यात आलेलं आहे आणि नगरपालिका प्रशासन या ठिकाणी आक्रमक झालेलं आहे आपल्याला पाहायला मिळतं. या कारवाईविषयी आपल्याला काय वाटतं, आपली मतं, आपल्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा. बदलापूर शहरातल्या या संपूर्ण कारवाईविषयी बदलापूर शहरातील प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत राहू.